आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा, राष्ट्रवादी पुन्हा.
महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या मी जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, व्यक्तिगत माझ्या वतीनं, जिल्हा परिषद पुणेच्या वतीनं मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. अजितदादांसारखं एक अत्यंत हुशार, कुशल आणि समाजातल्या तळागाळातल्या सर्वसामान्य माणसांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व या राज्याला लाभलं, हे खरं तर आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अतिशय आनंदाची गोष्ट आहे. दादांना अनेक वर्षापासून मी अतिशय जवळून पाहिलेलं आहे. चोवीस तासातले जवळपास अठरा तास दादा त्या ठिकाणी काम करतात. सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा, साडेबारा, एक वाजेपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यकर्त्यांना भेटणं, मिटिंगांचं आयोजन करणं आणि मिटिंगच्या माध्यमातून कामाचा निपटारा करण्याचं काम दादा महाराष्ट्रामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून त्या ठिकाणी करत आहेत. आणि त्यांच्या खरं तर त्यांना आम्ही भविष्य कालावधीमध्ये या राज्याचे मुख्यमंत्रीपदावरती बसलेलं आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी पाहायचे आणि त्या दृष्टिकोनातून दादांची आता सध्या कामगिरी राज्यामध्ये अतिशय उत्तुंग स्वरूपामध्ये चालू आहे. त्यांच्या सर्व कार्यास मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि दादांना परमेश्वरानं उदंड आयुष्य द्यावं, निरोगी आरोग्य त्या ठिकाणी त्यांना द्यावं आणि उद्याच्या भविष्य कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती बसलेलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी पाहायला मिळावं, अशी एक या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. दादांना त्यांच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा, राष्ट्रवादी पुन्हा.